नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या YouTube चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. तर आजची चर्चा खूप महत्त्वाची आहे, कारण आज आपण चर्चा करणार आहोत गणित भाग 2 वरती, मॅथमॅटिक पार्ट 2 वरती. आणि मॅथमॅटिक पार्ट 2 मध्ये HOTS प्रश्न जे आहेत ते नेमके कुठले येऊ शकतात, कुठल्या प्रकरणावरती, कुठली धडे, कुठले चॅप्टर्स महत्त्वाचे आहेत की ज्या चॅप्टर्सवरती आपल्याला HOTS प्रश्न विचारले जाऊ शकतात. कारण HOTS प्रश्नांमध्येच आपलं डोकं एकदम हॉट होऊन जातं. गणित बघितलं त्या चौथ्या प्रश्नातलं की डोकं एकदम हॉट होऊन जातं. तर ते हॉट नाही झालं पाहिजे मित्रांनो, ते एकदम शांतपणे आपण त्या प्रश्नांची उत्तरं लिहिली पाहिजेत. तर चर्चा करूयात अशी कुठली प्रकरणं महत्त्वाची आहेत 3, की ज्या प्रकरणावरती आपल्याला हॉट्समधल्या प्रश्नांमध्ये म्हणजे चौथ्या प्रश्नामध्ये आणि पाचव्या प्रश्नामध्ये प्रश्न विचारले जाऊ शकतात, गणित विचारले जाऊ शकतात. तर असे 3 प्रकरणं जी आहेत त्यावरती चर्चा करूयात, त्यांची नावं मी तुम्हाला सांगणार आहे. पण लक्षात घ्या मित्रांनो, ही कशाच्या आधारावरती हे लॉजिक मी मांडतोय ते पण समजून घ्या. गणित भाग 1चा जर विचार केला, गणित भाग 1 मध्ये जो काही चौथा प्रश्न आहे त्याच्यामध्ये 3 प्रकरणांवरती प्रश्न विचारले गेले होते यावर्षी. जे आहे दुसरं प्रकरण जे आहे वर्ग समीकरण करण हे जे प्रकरण आहे ते, त्याचबरोबर सांख्यिकी म्हणजे क्वाड्रेटिक इक्वेशन, स्टॅटिस्टिक आणि अरिथमॅटिक प्रोग्रेशन म्हणजे वर्ग समीकरणे, अंकगणिती श्रेणी आणि सांख्यिकी या 3 प्रकरणांवर यावर्षी प्रश्न विचारले गेले होते. मागच्या वर्षी सुद्धा या 3च प्रकरणांवरती चौथ्या प्रश्नात प्रश्न विचारले गेले होते. ओके, म्हणजे मागच्या वर्षीचाच फॉर्म्युला जो आहे तो यावर्षी फॉलो केलेला आहे गणित भाग 1 साठी. गणित भाग 2 ला जर आपण विचार केला आणि पाचवा जो प्रश्न आहे, पाचव्या प्रश्नामध्ये जर आपण विचार केला गणित भाग 1चा, तर पाचव्या प्रश्नामध्ये सुद्धा स्टॅटिस्टिक आणि ग्राफ म्हणजे सांख्यिकी आणि आलेख दिला होता यावर्षी. मागच्या वर्षी सुद्धा सांख्यिकी आणि आलेख म्हणजे स्टॅटिस्टिक आणि ग्राफच होता. म्हणजे जो फॉर्म्युला मागच्या वर्षी होता तिसऱ्या आणि चौथ्या आणि पाचव्या प्रश्नामध्ये, फोर्थ आणि फिफ्थ क्वेश्चनमध्ये, तोच फॉर्म्युला यावर्षी मॅथ 1 मध्ये होता. तर मॅथ 2 मध्ये सुद्धा असं असू शकतं का? मग तर असं जर असेल तर मॅथ 2 मध्ये मागच्या वर्षी फोर्थ नंबरच्या क्वेश्चनमध्ये, फोर्थ नंबरचा जो काही क्वेश्चन आहे त्याच्यामध्ये बघा कुठल्या चॅप्टरवरती क्वेश्चन विचारले होते. एक तर सेकंड चॅप्टर, फर्स्ट चॅप्टरवरती एक विचारला होता म्हणजे सिमिलरिटी म्हणजे समरूपतावरती एक प्रश्न विचारला होता. त्यानंतर जॉमेट्रिक कन्स्ट्रक्शन म्हणजे भौमितिक रचनावरचा एक प्रश्न होता 4 मार्काला, आणि तिसरा जो प्रश्न होता मेन्सुरेशन म्हणजे महत्त्वमापन. म्हणजे या 3 प्रकरणावरती यावर्षी 4 मार्काला प्रश्न विचारण्याची दाट शक्यता दिसून येते. त्यामुळे आपल्याला मेन्सुरेशन, त्याच्यातली जी काही शाब्दिक गणित आहे महत्त्वमापनामधली, जे काही वर्ड प्रॉब्लेम आहेत ते नीट समजून घ्यायचे आहेत आणि त्याच्यातले सॉल्व एक्झाम्पल सोडवलेली जी काही गणित आहेत पुस्तकातली ती सुद्धा बघणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर जॉमेट्रिक कन्स्ट्रक्शन बघा, मागच्या वर्षी जॉमेट्रिक कन्स्ट्रक्शनमध्ये सिमिलर ट्रायंगलची डायग्राम आली होती. यावर्षी कदाचित तुम्हाला एक सर्कल काढायला सांगितलं जाऊ शकतं, त्या सर्कलची एक कॉर्ड काढा आणि त्या कॉर्डमधून 2 टँजेंट काढा त्याच्यात त्या टँजंट काढा, म्हणजे एक वर्तुळ काढा, वर्तुळातून 2 स्पर्शिका काढा वर्तुळाला, अशा प्रकारचा प्रश्न येऊ शकतो. म्हणजे जॉमेट्रिक कन्स्ट्रक्शनमधला एक प्रश्न येऊ शकतो आणि पहिल्या 3 चॅप्टरपैकी एक क्वेश्चन आपल्याला येऊ शकतो. म्हणजे शक्यतो पहिल्या चॅप्टरवरचा एक क्वेश्चन आपल्याला येण्याची दाट शक्यता आहे. तर ही शक्यता वर्तवतोय मित्रांनो. आणि फिफ्थ नंबरचा जो क्वेश्चन आहे त्याच्यामध्ये मागच्या वर्षी एक सर्कलचा क्वेश्चन होता आणि एक ट्रिग्नोमेट्रीचा क्वेश्चन होता. त्यामुळे यावर्षी सुद्धा जो शेवटचा जो पाचवा जो प्रश्न आहे त्याच्यामध्ये एक सर्कलचा आणि एक ट्रिग्नोमेट्रीचा क्वेश्चन येण्याची दाट शक्यता आहे. तर या शक्यता मित्रांनो वाटतात, पण आपल्याला अभ्यास करत असताना आपण सगळा अभ्यास केला पाहिजे, सगळा अभ्यास. माझं लॉजिक काय म्हणतं की पहिल्या, आता हे झालं बोर्ड पॅटर्ननुसारचं लॉजिक, ओके, त्यामुळे शक्यता आहे. त्यामुळे तुम्हाला जर का HOTSच्या प्रश्नांची तयारी करायची झाली तर सगळ्यात आधी फर्स्ट चॅप्टर, जॉमेट्रिक कन्स्ट्रक्शन आणि मेन्सुरेशन यांच्यातले प्रश्न बघा. ते झाल्यानंतर मग बाकीच्या चॅप्टर्सचे प्रश्न बघण्याचा तुम्ही प्रयत्न करा असं मला वाटतंय. पण ज्याला आउट ऑफ मार्क मिळवायचे, ज्याला चांगले मार्क मिळवायचे, त्यांनी संपूर्ण पुस्तकाचा अभ्यास करणं खूप गरजेचं होतं असतं. माझं लॉजिक असं म्हणतं की पहिली जी 3 चॅप्टर्स आहेत, पहिली जी 3 प्रकरणं आहेत त्याच्यातला एक प्रश्न 4 मार्काला येतो आणि बाकीची जी पुढची काही प्रश्न आहेत, प्रकरणं आहेत त्याच्यातले 2 प्रश्न 4 मार्काला येऊ शकतात. आता HOTSच्या प्रश्नांच्या बाबतीमध्ये आणखी एक गोष्ट लक्षात घ्या, याच्यामध्ये शक्यतो 2 प्रश्न खूप सोपे असतात आणि एखादा प्रश्न थोडासा हार्ड लेवलचा असू शकतो. ओके, तर बघा हे माझं लॉजिक होतं. आणि जे बोर्ड म्हणजे मॅथमॅटिक पार्ट 1 मध्ये ज्या प्रकारचे प्रश्न आले होते, 1 तर खूप सोपा होता, तर त्या आधारावर मॅथमॅटिक पार्ट 2चा जर विचार केला तर कुठल्या चॅप्टरवरती आपल्याला HOTS विचारले जाऊ शकतात ते मी तुम्हाला सांगितलं. ओके, तर मित्रांनो ही व्हिडिओ जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण उद्या भूमितीचा पेपर आहे आणि आज दिवसभरात खूप साऱ्या व्हिडिओ, इम्पॉर्टंट व्हिडिओ मी आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड करणार आहे. आणि तुम्ही जर मराठी मीडियमला असाल तर मराठी मीडियमच्या काही व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत म्हणजे काही चॅप्टर्सच्या, तर त्याच्या लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तर डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन मराठीचं पहिलं, दुसरं, तिसरं आणि चौथं या 4 चॅप्टर्सच्या व्हिडिओच्या लिंक खाली आहेत. बाकी उरलेल्या 3 चॅप्टर्सच्या व्हिडिओज आज संध्याकाळपर्यंत अपलोड होतील. ओके, आणि इंग्लिश मीडियमसाठी सुद्धा एक इम्पॉर्टंट व्हिडिओ इंग्लिश आणि सेमी इंग्लिशच्या विद्यार्थ्यांसाठी मी आज अपलोड करणार आहे रात्रीपर्यंत, तर त्यांनी सुद्धा चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. इम्पॉर्टंट व्हिडिओ म्हणजे ऑल संपूर्ण चॅप्टरमध्ये जे इम्पॉर्टंट फॉर्म्युलेज आहेत, इम्पॉर्टंट कन्सेप्ट आहेत, इम्पॉर्टंट गणित आहेत, त्यावरती मी व्हिडिओ बनवणार आहे सेमी इंग्लिश इंग्लिशसाठी. त्यामुळे तुम्ही सुद्धा चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून संध्याकाळी तुम्हाला ती व्हिडिओ बघता येईल. आणि उद्या सकाळी 6 वाजता मी लाईव्ह असणार आहे आपल्या सर्वांसाठी. जसं मॅथमॅटिक पार्ट 1ला लाईव्ह होतो तसंच मॅथमॅटिक पार्ट 2ला सुद्धा उद्या सकाळी लाईव्ह असणार आहे. ओके मित्रांनो, बाय सर्वांना, धन्यवाद.